आपल्या ठाण्याचे पोलीस आयुक्त माननीय आशुतोष डुंबरे सर यांनी वेळोवेळी सूचना दिल्या होत्या की आगामी येणाऱ्या ठाणा महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या शांततेत आणि निर्भयपणे व्हाव्यात यासाठी जास्तीत जास्त गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाई करा, हत्यार बाळगणाऱ्यांवर पकडून त्यांना रिकव्हर करून हत्यारे प्रतिबंधक कारवाई करा. त्या अनुषंगाने आम्ही आपल्या पोलीस स्टेशनच्या सर्व स्टाफला सूचना दिलेल्या होत्या. आपल्या डीबी ची जी टीम आहे तेजस सावंत सरांची, त्यांच्या टीमला काल MM व्हॅलीच्या रोडला हा इसम जो आहे जहीर अली मनसेकर, राहणार अमिनाबाद मुंब्रा, हा त्याच्या कब्जामध्ये एक गावठी पिस्टल आणि दोन त्यासाठी लागणारे जे राऊंड आहे ते बाळगताना मिळून आलेलं आहे. त्याला पकडून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्याला माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर त्याला 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. त्याच्यासोबत अजून कोणी साथीदार आहेत किंवा त्याने ते कुठे आणलेलं आहे याचा तपास या 2 दिवसात केला जाईल. त्याचा रेकॉर्ड पण चेक केलेला आहे, त्याच्यावर यापूर्वी असे कोणतेही गुन्हे नाहीये.